नमस्कार, जय मल्हार रेसिपी चॅनलच्या वतीने आज मी आपल्याला मनचाव सूप कसं तयार करतात आणि त्याला काय काय भाज्या लागतात हे दाखवणार आहे. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गाजर, कोबी, कांद्याची पात, सिमला मिरची, फरसबी ह्या भाज्या मी चिरून घेणार आहे. आता आपण मनचाव सूप बनवायला सुरुवात करूया. लसूण आणि इतर सर्व भाज्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. वाटीभर पाण्यामध्ये 2 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेत आहे. Red chilli sauce, soya sauce, vinegar, मीठ आणि केचप. गॅस चालू करून कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घालते. तेल गरम झाल्यावर चिरलेली लसूण आहे ती त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते. लसूण व्यवस्थितरित्या भाजल्यावर त्यात चिरलेला कांदा आहे तो घालते आणि व्यवस्थितरित्या परतून घेते आणि गॅसची फ्लेम आहे ती मोठी करते. कांदा व्यवस्थितरित्या भाजल्यावर त्याच्यामध्ये 2 चमचे आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून व्यवस्थितरित्या परतून घेते. आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट व्यवस्थितरित्या भाजून झाल्यानंतर यामध्ये मी गाजर आहे ती घालते आणि पुन्हा व्यवस्थितरित्या परतून घेते. गाजर व्यवस्थितरित्या भाजून झाल्यावर सिमला मिरची आणि कोबी घालून व्यवस्थितरित्या परतून घेते.
आता यामध्ये कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून व्यवस्थितरित्या पुन्हा परतून घेते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालते. भाज्या व्यवस्थितरित्या परतून झाल्यावर 4 चमचे रेड चिली सॉस, 4 चमचे केचप, 4 छोटे चमचे सोया सॉस, 4 छोटे चमचे व्हिनेगर घालून हे सर्व मी परतून घेते. भाज्या व्यवस्थितरित्या सॉसमध्ये परतून घेतल्यानंतर 2 मोठे ग्लास पाणी घालून हे सर्व शिजण्यासाठी ठेवून देते. आता ह्या भाज्यांच्या ग्रेव्हीमध्ये कॉर्नफ्लोअरचं मिश्रण आहे ते घालून व्यवस्थितरित्या ढवळून घेते. दाटसर असं मनचाऊ सूप तयार झालेलं आहे. तर मी आता गॅस बंद करते. आपलं मनचाऊ सूप तयार झालेलं आहे. ही रेसिपी आपण करून पाहावी आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्स कराव्या. जर कोणी ह्या चॅनेलवर नवीन असतील तर त्यांनी माझं हे चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.